जय जिंदाबाद साथियों मी प्रेमचंद दश सोनवणे 32 आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन आयोजन समितीचा अध्यक्ष माझ्या समेत स्वागत अध्यक्ष आणि आयोजन कमिटीची पूर्ण टीम आज पुणे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही 32 वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन याचा आमंत्रण आणि निवेदन द्यायला आलो होतो जो की बत्तीसवा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन हा तेरा चौदा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे हा बत्तीसवा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन गेल्या बत्तीस वर्षापासून देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये रोटेशीर पद्धतीने होत आलेला आहे संपूर्ण भारतातला आदिवासी या संमेलनानिमित्त एकत्रित ये येतो आणि वैचारिक स्तरावर चिंतन मंथन करत जल जंगल जमीनचे अधिकार असेल हक्क असेल अधिकार असेल अस्तित्व असेल अस्मिता असेल स्वावलंबन असेल त्यांचे जे संविधानामध्ये दिलेले अधिकार आहेत यांची प्रभावीपणे देशात अंमलबजावणी व्हावी त्यांचे अधिकार त्यांना मिळावेत यासाठी संपूर्ण भारतातला आदिवासी हा गेल्या बत्तीस वर्षापासून चिंतन मंथन करतोय त्याच्यासमोर मानवमुक्ती प्रकृतीमुक्ती जगातले सर्व जे संसाधन आहेत ते संसाधन शिल्लक राहावेत प्रकृतीचं दोहन नको झालं पाहिजे पर्यावरणाचं समतोलन बनून राहावं अशा विविध बिंदूंवर वैश्विक स्तरावर आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून गेल्या बत्तीस वर्षापासून आदिवासी एकता परिषद देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन हे संमेलन करीत असते असतेबादप्रमाणे तारीख सेम असते तेरा चौदा पंधरा जानेवारी फक्त स्थळ बदलत असतं तर ते रोटेशन पद्धतीने यावेस महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पानखेडा या गावी हे संमेलन तेरा चौदा पंधरा जानेवारीला होत आहे आणि या संमेलनाला संपूर्ण भारतातले सात ते आठ लाख आदिवासी लोक येतील त्याच्यामध्ये कर्मचारी अधिकारी असतील आय एस आय पी एस अधिकारी असतील आमदार खासदार मिनिस्टर असे सर्व स्तरावरनं सर्व स्तरावरनं समाज बांधव येत असतो मोठ्या स्वरूपात इवन जागतिक स्तराचा हा संमेलन होतो जगातले बी काही आदिवासी लोक या कार्यक्रमात सहभागी होत असतात असा हा कार्यक्रमाचं भव्य दिव्य असं स्वरूप असतो ना भूतवना भविष्य असा संमेलन धुळे जिल्ह्यांमध्ये होत आहे पानखेडा या गावामध्ये तर याच्यासाठी आम्ही आमंत्रण पत्रिका आणि निवेदन सादर करायला आलो होतो धन्यवाद जोहार जिंदाबाद नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन